प्रवीण मोरे समर्थ विद्या मंदिर उजगावपुर व चौकाव शिशु सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉ बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना त्यांच्या जातीमुळे लोक अडवायचे वाईसाईड बोलायचे अरे किंवा वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या देशाचा संविधान लिहून गेला तो या देशाचा संविधान लिहून गेला आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो आज आपण पाहतो आजचा नवजवान ज्याच्या ची, पर काई पुप जी समाजात एकता निर्माण करायची पण तो आज काय करतो मोबाईलवर गेम खेळत पबजी पबजीच्या नादात दिवसाची रात्र रात्रीचा दिवस कधी झाला तेही कळत नाही पणज माझे दादांना काय पाहिजे डोळ्यावर गॉगल पायात बूट हातात मोबाईल कानात हेडफोन आणि फिरायला गाडी एवढंच पाहिजे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कृतज्ञ शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली हे माझ्या दादांना समजले पाहिजे म्हणून मी एवढंच सांगेन यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती दृश्य शत्रु मारुनी आ होती Yeah.